ए मामा, घरात कोणी आहे का?
अरे काय रे, सकाळ सकाळ आले रे, केला नाही स्वयंपाक, भाकर तुकडा? जात पुढच्या घरी.
अरे मामा, मला भाकर तुकडा नको, माझ्यापासून तुला देते, पण माझ्या चॅनलला युट्यूबच्या फॉलो आणि लाईक कर रे दादा.
काय नाव आहे तुझ्या चॅनलचं?
हा, माझ्या चॅनलचं नाव आम्ही राजा राणे. युट्यूबवर जाऊन बेधडक दणादण लाईक कर.
बर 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 बर, जावा जावा.
हा, तुला भाकर देऊ का माझ्यापासून?
नको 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 नको, जा जा जा.
हा, येते नंतर उद्या बिद्या अजून.
हा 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 काय नाव आहे?
आम्ही राजा राणी, युट्यूबवर जाऊन सर्च कर.
बर बर बर.
हा.
लेकरं बरी आहेत का?
अरे दादा, माझी लेकरं लय बारकी आहेत रे बाबा, तुला काय सांगायचं आहे?
बर, मग चॅनल बी काढलाय काय?
हा, मग आता काय करायचं, काय तर पोटासाठी करतोय माणूस.
बर बर, जरा जरा इकडे काय आहे ते पिशवीत?
हा, पिशवी तर त्या त्या मावशीनं तिथले थोडं कांदा दिले तर.
मग त्या डब्यात भाकर तुकडा कधीच आहे?
हा, हाय, रात्रीचा कुणी कधी सकाळी वाढलेला आहे.
या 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 या.
काय करायचं, पोटासाठी वन वन फिरतय मामा.
आणि हे असलं खाते आणि चॅनल कवा काढलं काय कळायला मार्ग नाही.
काय करायचं, घरी बसून तेवढंच आपलं.
काय काय आहे बघायला त्याच्यावर?
घ्यायची.
काय काय बघायला त्याच्यावर?
काय आहे ते तू सर्च केर की मामा, आधी तुला दिसतंय बघ सगळं.
हा, करतो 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 हा.
काय कॉमेडी हाय, पुन्हा ते काय ते आपल्या म्हणतात की
ब्लॉग ब्लॉग.
ब्लॉग, हा ब्लॉग हाय बघा.
तसलं बी येतंय का? अयो, अयो, अयो,
तसलं बी येतंय, काढतो आता काय करायचं बसून.
कॉमेडी येतंय म्हणायचं मग.
हा, येतंय.
या असलं एवढं, या असल्यात ना एवढं कधी सुचतं तुला ग बाई?
काय करायचं करायचं तेवढंच आपलं टाइमपास.
अयो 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 अयो.
जाऊ दे बाबा, लय वय झालं, मी जाते.
बरं, थोडं हे आहे गुलाबजामुन आहे, थोडं नेते का? परवा दिसच आहे.
नको बाबा, आम्हाला गुलाबजामुन.
का?
नको.
बर्फी आहे थोडी, घेऊन जा 2 दिवसाचे.
नको बाबा.
ये जरा वाकून गेले जरा, ती ठेव त्यातलं जरा तिथं, पुन्हा ने अजून.
करतो दादा, फिरून फिरून पायाचं गोळ वर आले तर बघ.
बर बर बर.
लय दुखायला लागले तर.
बर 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 बर.
जर थोडं पाणी देतो का मामा?
पाणी नाही ग बाय बाय, तो आता पाणी मागायला आणि पाणी नाही बघ आता.
अरे मामा, पाणी तर पाज की, भाकर नाही ते.
मी असं करतो ते लाईक आणि फॉलो करतो, पण तेवढी पिशवी ठेवून जा की.
पाणी तर पाज. अरे बाबा, एवढं तर नेऊ दे की माझ्या पोटाला खायला.
अय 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 अय.
फिरून फिरून ना पायाचं गोळं दुखायला लागले तर बघ.
बर बर, जा, पुन्हा कधी येते मग?
पुन्हा येते की तुझी बायको आल्यावर.
बायको, अयो.
काय रे मामा, असं का म्हणा लागला?
बायको नाही की मला.
अय्यो, बायको नाही अजून हा?
नाही, माझं लगीन माझं लगीनच होईना, काय करू काय आहे का तुझ्या बघण्यात एखादी?
एवढा मोठा झालास की. ए, नाही रे, आमच्या जातीची आहे त्या बघ.
असं तर जातीची आणि पातीची कसली तरी असू दे ती.
अरे बाबा, तुला नावं ठेवतील लोक.
बघतील. ठेव दे, मरू दे. काय माझं लगीनच होईना बघ, आता मी झालोय 35 वर्षाचा.
अरे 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 अरे, लयच वय झाले की तुझं.
मग असू दे, माझ्याच वयाची बघ, असू दे.
ए नको बाबा, आमच्या जातीतली मारतील की ते माणसं गेल्यावर लग्न.
असू दे, सांग तुझ्या जरा शब्दाला ऐकतील कोण तर.
बर बर, बघती एखादी असली तर माझ्या नजरेत.
माझा मोबाईल नंबर घे की मला आदन फोन करते का?
ए बाबा, असलं काय सांगायला मला, एका कानाखाली देईन तुझ्या बघ.
तसं नाही, म्हणजे पोरगी आडूळ लागल्यावर मला सांगे.
आता ऊस गोडा लागला म्हणून मुलासाठी हाना लागलास का काय?
अयो अयो अयो, काय बोलते तू?
काय काय बोलतेस तू? तू तुला बोलायला लागली चांगलं तर तू कसा बोलायला लागलास मला? माझी पोरगी आहे का, तुझी पोरगी आहे का?
पोर
आणि बघ आणि माझं लगीन करायचं आहे.
आज तुझ्या बघण्यात असली तर सांग बाय.
तुला पाणी मागते तास झालं मी तर पाणी तुझं देईना. माझा लय श्राप लागल बघ तुला.
जा बाय. अयो, माझं लगीन यंदा होईल का?
पाणी सुद्धा कधी येईना मी उन्हातानातून आले. तुझं लगीन होतच नसतं बघ.
अयो,
पाणी पाहिजे ना मला, आणि तुझं लगीन व्हायचं कवा?
जा बाय, जा जा.
मला सांग, मी फोन करते तुझी बायको आल्यावर.
आ बायको नाही म्हणून सांगतोय तर तीनदा तेच बोलते आहे का?
अरे आता होईल का नाही तुझं लगीन?
बाकी एखादी ग्वाड.
पुढल्या वर्षी येते, तुझं लगीन होते बघ तवर.
बर बर बर.
येते बघ दादा.
हा.